सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik महानगरपालिका साजरा करत आहेत स्वच्छतेचा हरित कुंभ. मित्रांनो, आज प्लास्टिकचा वापर हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे, पण यामुळे पर्यावरणाला तर हानी होतेच, शिवाय आपल्या आरोग्यालाही याचा धोका होतो. प्राणीमात्रांचे, जलसाठ्यांचे, पर्यावरण व आरोग्याचे नुकसान होण्यापासून थांबवण्यासाठी प्लास्टिक पिशव्यांना नाही म्हणा. कापडी किंवा कागदी पिशव्यांचा वापर करा. आपल्या छोट्या बदलांमुळे मोठा फरक पडेल. शहरे स्वच्छ व सुंदर होतील. चला, प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात करूया.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ.
Nashik महानगरपालिका Nashik तर्फे जनहितार्थ प्रसारित.
विहिरीत पडलेल्या हरणाला जीवनदान. Yeola तालुक्यातील राजापूर येथील शेतकरी वाळूबा गुगे यांचे सोयगाव रोड लगत यांची 50 फूट खोल विहिरीत अन्नपाण्याच्या शोधात हरिण कालवीत भटकंती करत असतात. हरिण रात्रीच्या वेळेस विहिरीत पडले असल्याची अंदाज शेतकरी वाळूबा गुगे यांनी सांगितले व सकाळी शेतकरी विहिरीवर गेले असता विहिरीत साठवून ठेवलेल्या पाण्यावर तरंगत होते. हरिण पडल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते शंकरराव अलगट यांनी राजापूर येथील पत्रकार अनिल अलगट यांना फोन करून सांगितले. त्यांनी तात्काळ वन विभागाचे वनरक्षक गोपाल राठोड यांच्याशी संपर्क साधून माहिती देऊन वनरक्षक गोपाल राठोड यांनी तात्काळ वन विभागाचे वनकर्मचारी सोमनाथ ठाकरे, मच्छिंद्र ठाकरे व वनमजूर यांनी पाळण्याच्या साहाय्याने हरणाला जीवनदान दिले. त्यांना शेतकरी वाळूबा गुगे, प्रभाकर बांगर, गोरखनाथ गुगे, सोमनाथ बांगर, भगवान बैरागी, अमोल गुगे, सटवा गुगे आदी शेतकरी यांनी मदत केली आहे. हरिण विहिरीच्या बाहेर काढून राजापूर वन विभागाच्या अधिवासात सोडून दिले. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सचिन वखारे, Yeola.
Nashik महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात GBS ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळवून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा Nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.